अरे इठुराया, अरे दमला असेल ना व? अरे 28 युग रातन दिवस इटेवर उभा असतो या, आमची काळजी वाहतोस, आमासनी जपतोस. आणि आम्ही सारखं काही ना काही तुझ्याकडे मागित असतो बाबा. पण आज मी काही मागाय नाही आलोय. होय, तुला हा खडसावणी चराय आलोया. अरे सारं मनीचं गुंज तुझ्या पाशी, समदी माया समद राग तुझ्या ठाई. अरे आज ना उद्या तर तुझ्या पाशीच यायचं हाय. हा, काय म्हणला? एवढी काय घाई? <laughs> अरे तुला नाही कळायचं बाबा. अरे भक्ताच्या भेटीची आस काय असतं हे अनुभवाचं असेल तर तुला भक्ताचा जलम घ्यावा लागल. अरे तुझ्या समोर मांडलेलं तुझे नैवेद्याचं ताट रित झाला का नाही हे येड्यासारखं दिवसातून 10 वेळा येऊन आम्ही पाहून राहिलो तरी तू जेवीत नाहीस. स्वतःच्या हातानं तुला दोन घास भरवायचं म्हटलं तर समोरी मांडी घालून बसीत नाहीस. नुसता कमरेवर हात ठेवून उभा असतोया. आणि मग तुझ्या भेटीची आस जीव कसा विस्करत र इटला सखा पांडुरंगा, दर्शन दे र, दर्शन दे.